सोशल मीडियावरती एका शिक्षिकेचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका शाळेतील शिक्षिका गुलाबी शरारा या सुपरहिट पहाडी गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये शिक्षिकेसोबत शाळेतील विद्यार्थीही डान्स करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर ट्रेंड होत असलेला हा व्हिडिओ पाहून सर्व युजर्स आश्चर्यचकित झालेले आहेत. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये दिसणारी शिक्षिका शाळेत फिजिक्स हा विषय शिकवते. सहसा फिजिक्स शिकवणाऱ्या शिक्षिकेला विद्यार्थी घाबरत असतात. हे विद्यार्थी मात्र आपल्या फिजिक्सच्या शिक्षिकेसोबत मजेत नाच नाचताना दिसत आहेत. व्हायरल होत असलेल्या या शिक्षिकेचं नाव काजल सुदानी असं आहे. तिनं स्वतः हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. हा व्हिडिओ शेअर करताना तिनं लिहिलंय की या व्हिडिओला आतापर्यंत एकूण सत्तर लाख व्ह्यूज मिळालेले आहेत. तुमचा जोश आणि उत्साह माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ती एक शिस्तप्रिय शिक्षिका आहे, पण कधी कधी विद्यार्थ्यांसोबत मजा देखील करते. ज्या दिवशी हा व्हिडिओ त्यांनी शेअर केला त्या दिवशी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन होतं असंही तिनं स्पष्ट केलेलं आहे. या व्हिडिओवर येणाऱ्या कमेंट्सनं सर्वाधिक लक्ष वेधलेलं आहे. मीडिया युजर्सनी या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स देखील केलेले आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की आमच्या काळात असे शिक्षक का नव्हते. आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की त्यालाही काजल मॅडमच्या शाळेत प्रवेश घ्यायचा आहे. सध्याच्या काळात सोशल मीडिया हा टाइमपासचा आणि मनोरंजनाचं मुख्य साधन बनलेला आहे. गमतीशीर व्हिडिओसोबतच सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या गोष्टी उपलब्ध होत आहेत. विविध प्रकारच्या व्हिडिओसोबतच अनेक प्रकारचे ट्रिकी फिटनेस रील्स आणि ऑप्टिकल इल्युजन अशा बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळतात.